नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत गट ब मधील तालुका क्रीडा अधिकारी या पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी भरती आहे. तुम्ही नक्की यासाठी जर क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न करू शकाल. वेतन एकेचाळीस हजार आठशे ते एक बत्तीस तीनशे या पे स्केलमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला या ठिकाणी करत असतो, तेव्हा मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक कराल. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ती महाराष्ट्र शासन महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत ही भरती होत आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र शासनाच्या शालेय क्रीडा शिक्षण व क्रीडा विभागातील क्रीडा व युवक संचालनालयाच्या आस्थापनेवरील तालुका क्रीडा अधिकारी सामान्य राज्यसेवा गट ब संवर्गातील पदभरती करता ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज मागवण्यात येत आहेत, ज्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण आता पदांची माहिती घेऊया, कशा प्रकारे रिलॅक्सेशन तुम्हाला पदांसाठी मिळत आहे आणि एकूण पदे कशी आहेत. त्यानुसार बघा, उपलब्ध पदसंख्या टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज पंधरा जागा आहेत जे या ठिकाणी भरल्या जात आहेत. पदाचं नाव मी ऑलरेडी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे, तालुका क्रीडा अधिकारी हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जात आहे. पंधरा जागांपैकी तुम्ही बघू शकता टोटल सर्वसाधारण नऊ जागा आहेत. महिलांसाठी पाच तर खेळाडूंसाठी एक जागा रिझर्व्ह आहे. या व्यतिरिक्त तुम्ही या ठिकाणी जे हॉरिझॉन्टल कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ज्यामध्ये एकूण आरक्षित जागा ज्या आहेत त्या नऊ आहेत, तर अराखीव खुल्या गटासाठी सहा जागांचं विश्लेषण जे काही या ठिकाणी दिलेलं आहे ते तुम्ही चेक करू शकता. व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली रिलॅक्सेशन चेक करा आणि तुम्हाला जर यातील जागांसाठी पात्रता असेल तर किंवा आरक्षण तुमच्या अंडर येत असेल, तुमच्या कॅटेगरी अंडर, तर तुम्ही नक्की त्या पदांसाठी स्पेसिफिक या ठिकाणी अर्ज करू शकाल. पदांची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. पंधरा जागा आहेत टोटल. पदांचं विश्लेषण या ठिकाणी उपलब्ध आहे, तेही तुम्ही चेक करू शकाल. त्यानंतर आपण यासाठी आता क्वालिफिकेशन बघूया काय लागणार आहे. त्यानुसार बघा, शैक्षणिक अर्हता आणि अनुभव महत्त्वाचा आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता पहिलं तर तुम्हाला possess degree in art, science, commerce or law मधली degree with bachelor of physical education one year B P Ed of recognise university institute असेल तर तुम्ही अप्लाय करू शकाल. नसेल तर degree in physical education B P Ed with with the subject physical education as one of the method subject नसेल तर diploma in sports coaching conducted by Netaji Subhashchandra National Institute of Sports असेल तरी चालेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला मराठीचं नॉलेज आणि या व्यतिरिक्त या सर्व व्यतिरिक्त तुम्हाला अनुभव सुद्धा असणे आवश्यक आहे. एक्सपिरियन्स ऑफ मिनिमम पाच वर्षाचा as sports teacher in school or college असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी. थोडक्यात एकतर पहिलं किंवा दुसरं किंवा तिसरं क्वालिफिकेशन या तिन्हीपैकी एक क्वालिफिकेशन असेल तर चालेल. त्याचबरोबर तुम्हाला मराठीचं नॉलेज आणि त्याचबरोबर तुम्हाला कंपल्सरी म्हणजे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला स्पोर्ट्स टीचर म्हणून स्कूल किंवा कॉलेजमधला असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. I hope तुम्हाला या ठिकाणी क्वालिफिकेशन जे काय आहे ते समजलेलं असेल. त्यानंतर आपण बघूया यासाठी आता एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे असणार आहे. त्या अगोदर वेतन श्रेणी बघा, तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे एस फिफ्टीनचा पे स्केल एक्केचाळीस आठशे ते एक बत्तीस तीनशे या पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त जे काही तुमचे भत्ते असतील ते सुद्धा तुम्हाला लागू आहेत. अर्थात कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला सॅलरीबाबत काळजी करण्याची गरज नाही. या ठिकाणी एज जे लिमिट कॅल्क्युलेट केलेलं आहे ते एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी कॅल्क्युलेट केलेलं आहे मित्रांनो. त्यामध्ये अठरा ते अडतीस वर्षे एज लिमिट अराखीव खुल्या गटासाठी, तर मागासवर्गीय, अधुग आणि अनाथसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षे एज लिमिट राहणार आहे. जे खेळाडू आहेत त्यांना अगेन त्रेचाळीस वर्षापर्यंत रिलॅक्सेशन मिळत आहे आणि दिव्यांग उमेदवारांना पर्यंत पर, दिव्यांग उमेदवारांना पंचेचाळीस वर्षापर्यंत मॅक्झिमम एज लिमिट जे काय आहे ते मिळत आहे. या व्यतिरिक्त जे माजी सैनिक आहेत, आणीबाणी आणि अल्पसेवा राज्य अधिकारी त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, ते तुम्ही चेक करू शकाल. या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक ऑगस्ट दोन हजार बावीस पासून ऑनलाईन Application सुरुवात होत आहेत. बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय यासाठी करू शकाल. ऑनलाईन अप्लाय तुम्हाला एम पी एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर करायचा आहे, ज्यासाठी अराखीव खुल्या गटासाठी सातशे एकोणीस रुपये फॉर्म फी आहे, तर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, अनाथ आणि दिव्यांगांसाठी चारशे एकोणपन्नास रुपये फॉर्म फी त्यांनी या ठिकाणी आकारलेले आहे. ही फॉर्म फी तुम्हाला अर्ज करतेवेळी त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. यासाठी जर शेड्यूल बघितला मित्रांनो कशा प्रकारे राहणार आहे, तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला एक ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दरम्यान करायचा आहे. तुम्ही ऑनलाईन पेमेंट भरणार नसाल आणि जर चलनाद्वारे फी भरणार असाल तर चोवीस ऑगस्टपर्यंत भरू शकता, माफ करा पंचवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही या ठिकाणी ती फी या ठिकाणी भरू शकता. याची जी Notification लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही याबाबत रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे पार पडणार आहे याची माहिती घेऊ शकता. आणि जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर तुम्ही एम पी एस सीच्या आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. ओव्हरऑल एक चांगली संधी आहे मित्रांनो. अर्थात यासाठी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे, मात्र असे भरपूर कॅन्डिडेट असतात जे अशा प्रकारच्या भरतीसाठी प्रयत्न करत असतात, ते नक्की या ठिकाणी अर्ज करू शकेल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर नक्की कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Maha Jobs चॅनल अनुसार चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली गव्हर्नमेंट जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत करत असतो, तेव्हा मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक कराल. धन्यवाद.